जातात. त्या कोण्या कळपात जायचं नाही. तुम्हाला तुमचं जीवन वाघ म्हणून जगायचं असेल तर एक तर देशभक्त किंवा हरिभक्ताच्या सोबत राहायचं. तुम्ही वाघ आहात, सगळे वाघ आहेत. किती वाघ गेले ना. आजही फोन येऊ द्या, महाराज कीर्तन सुटल्यानंतर सीमेवर जायचंय. हे आमचे सगळे वाघ मायबापाचा विचार न करता सगळे माझ्यासहित सीमेवर जातील. मी नाही तो देशभक्त लिहितो. ओ ओ देश मेरे तू जीता रहे, तूने शेर के बच्चे पाले हैं. एक लाल हुआ बलिदान तो क्या, सौ लाल तेरे रखवाले हैं. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू. एखादा जवान घरून निघाला की त्याच्या आईच्या डोळ्यात अश्रू असतात. तो त्याच्या आईला सांगतो, ए आई रडू नको. ओ माई मेरी क्या फिक्र तुझे, क्यों आंख से दरिया बहता है. तू कहती थी तेरा चांद हूं मैं और चांद हमेशा रहता है. तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू. प्रफुल्ल महाराज, गोपाल महाराज याचा बॅकग्राऊंड मला एवढा आवडतो. हा टाळ. ओ, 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 केसरी प्रेम करायचंच असलं ना, या अनुषंगाने थोडासा हा विषय या सीमेच्या अनुषंगाने घेतला. अरे पहलगाममध्ये कोणी तू मराठा आहेस, तू धनगर आहेस, तू तेली आहेस, तू कोळी आहेस, तू वंजारी आहेस असं विचारून नाही मारलं ना साहेब. विचारलं धर्म काय तुझा. मग आई आपण सुद्धा साडी घेताना दुकान कोणाचा याचा विचार केला पाहिजे का नाही?
हो का नाही? हा, आपण सुद्धा भाजीपाला घेत असताना विचार केला पाहिजे का नाही? आपला गाई खाणाऱ्याच्या घरात तर आपण पैसे देत नाही ना, याचा विचार करा. दोन रुपये जास्त वाजवी गेले तरी चालतील, पण आपल्या धर्माच्याच घरात गेले पाहिजे, गोरगरिबाच्या घरात नाही की आपल्या गायींना कापून खाणाऱ्याच्या घरात गेले पाहिजे. हे ऐकावं लागेल मला तुम्हाला. आणि मी भेट नाही, काळजी करू नका. मा बाप लय मोठा आहे, मा बाप म्हणजे बंडा त्या कराडकर आहे, मी कोणाला भेटतो? हा, या अनुषंग काहीच विचार नाही, तुम्हाला ऐकावं लागेल. खरेदी करत असताना जर आपल्याला आपला धर्म विचारून मारलं तर आपण सुद्धा इथून पुढे आर्थिक बहिष्कार केला पाहिजे, त्यांच्यावर केलाच पाहिजे. तसेच नाही, साडेपाच हजार एका एका दिवशी पाकिस्तानी निघाले भारतात, सात सात हजार बांगलादेशी निघाले भारतात. असंच नाही, कुठे आपल्या जवळ असतील काही सांगता येत नाही. म्हणून धर्मप्रेमी राहा. पोरींनो, अंग भरून वस्त्र घालायचे, कारण चालत असताना मी चांगल्या कुळातली हे कळालं पाहिजे, बोलत असताना मी कोण्या कुळातली हे कळालं पाहिजे. असं कपाळ भरून टिकली लावायचे, कुंकू लावायचं, आपले अलंकार आपले अलंकार परिधान करायचे, आपल्या हातात चुळा घालायचा, लावा ना चंद्रकोर. ए ताई, अगं तुझ्या कपाळावर चंद्रकोर पाहिले पाहिली ना, या गोल टोपीवाल्यांची काय कोणाचीच हिंमत होणार नाही तुझ्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची. ऐका, हा विषय पुढे निघतो. म्हणून हे पोरांनो, खरं सांगायचंय रे मला तुम्हाला, क्यों मरते हो यारो सनम के लिए, क्यों मरते हो यारो, प्रेम करायचंय तुम्हाला, क्यों मरते हो यारो सनम के लिए, दुपट्टा न देगी दफनाने के लिए, मरना है तो मरो वतन के लिए, तिरंगा मिलेगा कफन के लिए, तिरंगा मिलेगा. तुम्हाला एका तिरंग्यामध्ये लपेटून जावं लागेल. आज ते दोन जवान शहीद झाले, एक मुंबईचा आहे आणि एक देगलूरगडचा आहे, देगलूरचा आहे. या अनुषंगाने सगळ्यांनी आपण त्या आमच्या जवानांना काही होऊ नये त्यांच्या आयुष्याकरता दोन मिनिटं भजन करायचं आहे. एकदा करा ना हातवर, त्यांच्या आयुष्याकरता आपण एवढंच करू शकतो. हम्म. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ म्हणा सर्वांनी, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. आ निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
हो. अजित दादा बसा. तुम्हाला वेळोवेळी जॅकेट बदलायची सवय, कधी गुलाबी कधी असं. त्याच्या चेहऱ्यावरून अजित नाव कळालं. म्हणजे अजित दुसरीकडे जाऊ नका तुम्ही, कारण त्याला कोणीच हरवू शकणार नाही असा अजित आहे, म्हणून त्याचं नाव अजित ते चेहऱ्यावरून कळते. या पुढे निघतो मी. ऐका, देवाला प्रेमाची भूक आणि प्रेमाचा दुष्काळ आहे, त्यातलं हरिभक्तासारखं प्रेम करावं. यातल्या हरिभक्तांनी कोण, माझी वेळ कमी आहे, या अनुषंगाने मी थोडासा देश देशीय पातळीवरचा विषय तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. असं प्रेम केलं का कोणी? केलं ना. ज्या प्रेमाची भूक जगाच्या मालकाला ज्या कोणी केलं, ऐका महिमा आवडीची, बोरे खाई भिल्लिटीची, शबरीने हे प्रेम केलं. आता शबरीचं प्रेम सगळ्यांनाच माहिती आहे. बावीस एप्रिल आप बावीस जानेवारी हा आपल्यासाठी नेहमीसाठी सण झाला. प्रभू राम अनेक वर्षापासून वनवासात होते, पण आत्ता आपल्या महालामध्ये आले. ते पद गाजायचं नाही, राम आएंगे तो अंगना सजाओ, नाही का? अनेक प्रकारचे आता नाही. ते आमच्या लता दिदींनी गोड पद गायले. लता दिदींचा एवढं करून ना गायलं महाराज, ते ऐकू नका, ऐकू नका. हा, आश्रमात या कधी रे येशील, नाही का? आश्रमात या कधी रे येशील, रामा रघु नंदना, रामा रघु नंदना. ती शबरी नेहमी म्हणायची, मी न हिल्या शापित नारी, मी न जानकी राजकुमारी. मी कोण आहे? दीन रानटी वेडी शबरी, वेडी शबरी, तुझ्या पदांचे अखंड चिंतन ही माझी साधना. रामा विलास खाने तोडी, रामा रघु नंदना, पतित पावना हे रघुनाथा, रघुनाथा, एकदाच जाता जाता पाहिन पूजिन. त्या शबरीने प्रभू रामाला बोलावलं आणि प्रभू राम त्या शबरीच्या झोपडीत आले. पण काय झालं? सगळे रामायण ऐकतात. ऐका महिमा आवडीची, बोरे खाई, शबरीची उष्टी बोरं खाल्ली. विनोदाने सांगतो, आई खरं सांगा बरं, शबरीने कोण्या कंपनीच्या ब्रशनी दात घासले होते? कोण्या कंपनीचा होता? ओरल बीचा होता का झिकझॅकचा होता? टंग क्लीनरवाला ॲडव्हर्टाईज येतात ना. कोण्या कंपनीची पेस्ट होती? पेप्सोडंट, कोलगेट, बबूल, दंतकांती, रामदेव बाबाची दंतकांती. हा, कांती नाही शांती नाही. शेवाळलेल्या दाताच्या शबरीची उष्टी बोरं रामाने खाल्ली. का खाल्ली हो?
उत्तर तिथंच आहे, थोर प्रेमाचा भुकेला. पण कोणतं प्रेम? त्यातले तीन प्रेम आहे. पहिलं प्रेम आहे मत सुख सुखित्वम, ज्या प्रेमामध्ये स्वतःच्या सुखाचा विचार केला जातो असं पहिलं प्रेम आहे. दुसरं प्रेम आहे, वेळ कमी आहे, उभय सुख सुखित्वम, दोघांच्याही विचार ज्या सुखा ज्या प्रेमामध्ये दोघांच्याही सुखाचा केला जातो ते प्रेम आहे. आणि शेवटचं एक समर्थ नावाचं प्रेम आहे, तत्सुख सुखित्वम, ज्या प्रेमामध्ये फक्त त्याच्या सुखाचा विचार केला जातो या प्रेमाची त्याला भूक आहे. आणि हे प्रेम शबरीने केलंय, म्हणून थोर प्रेमाचा भुकेला असं प्रेम केलंय आणखीन कोणी. पोहे सुदाम देवाचे फके मारी कोरडेची. सुदामजीचे पोहे सगळ्याला माहित आहे, सहाव्या दिवशी कथेत येतात नाही का कथा करायची. सुदामजीचे पोहे सगळ्यांना, सुदामजीचे देवानी कोरडेच पोहे खाल्ले. आई खरं सांगा दादा, देवाला कोरडे पोहे खायची गरज होती का? अहो आपल्याला एकच असते तर कोरडे खाऊ देत नाही, त्याला सोळा हजार एकशे आठ होत्या नाही, त्याला कोरडे पोहे खायची, पण फके मारी कोरडेची का? उत्तर तिथंच आहे, थोर प्रेमाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला. पुढे तुकोबाराय म्हणतात, न म्हणे उच्चिष्ट अथवा थोडे, उच्चिष्ट शबरीचे आणि थोडे सुदामजीचे. पण कशा पुढे? तुका म्हणे भक्ती पुढे, भक्ती प्रेमामुळे. पण कोणतं प्रेम? थोर त्याच प्रेमाचा, थोर प्रेमाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
न म्हणे उच्चिष्ट अथवा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे. पिंगळा म्हणतो महाराज ना, याच पाकिटात म्हणतो, काळजी करू नका. त्या पिंगळ्याचं पाकिट लय मोठं आहे. पिंगळा माहिती आहे कोणाकोणाला माहिती आहे? हातवर करा पिंगळा. मोबाईल कोणीच पाहत. पिंगळा पिंगळा नावाचं प्रकरण संतांचं कोणाला माहित आहे? मोबाईलवर कोणी ऐकलं? हातवर करा बरं एकदा. मागचे काय कुठून आले तुम्ही? हा ऐका, पिंगळा नावाचं प्रकरण आहे, सध्या फार व्हायरल होते, गाण्याचा प्रयत्न करतो, सगळे प्रफुल्ल महाराज आहेत हे म्हणून ऐका, पण ते चिंतनाच्या बाहेर नाही महाराज. संतांनी आपल्याला प्रेम सांगितलं, पण हे संतांचं प्रेम जर आपण ऐकलं नाही, हा मग चिंतनाच्या पलीकडे. यांना आवाज द्या. हे जर संतांचं प्रेम आपण ऐकलं नाही ना, घ्या हातवर. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल. सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, शेवटी बा एका जनार्दनी आमुचे काय जाईल, एका जनार्दनी आमुचे काय जाईल, पिंगळा पिंगळा पिंगळा. हातवर गेले का खाली? पिंगळा माद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा माद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा माद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा माद्वारी बोली बोलत देखा. वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लढी घेणं बोलू आम्ही वर्तमान खोटे, लढी घेणं बोलू दादा, वर्तमान खोटे. पिंगा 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 गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा, पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा, पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा, पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा. अवघा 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 धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे. करुणी उचित हो, करुणी उचित प्रेम घाली हृदयात, प्रेम घाली हृदयात. हातवर, सुट्टी नाही कोणाला. दान मागायास आलं दान मागायास, दान मागायास आलं दान मागायास, दान मागायास आलं दान मागायास, दान मागायास आलं दान मागायास. अहम वाग्या अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारे, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारे. माझ्या मस्त रंगले ते माझ्या हा, करा नृत्य हातवर. मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. सुया गे मनी गे गोगे दातवण घ्या ग कोणी, दाताचं दातवण घ्या ग कोणी, हातवर. कुंकुम घ्या कोणी काळा मणी, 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 कुंकुम घ्या कोणी काळा मणी. स्टेज नाही पडलं पाहिजे खाली. स्टेज पडेल ना खाली. हा? काळ्या राणी तळपत होत तिच्या रूपाच ऊन, काळ्या राणी तळपत होत तिच्या रूपाच ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन, अशीच देखणी होती एका सुभेदाराची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला, हो, हो, हो. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. हाँ? जा रहे हैं महाराज आपकी शत्रु की चोट पर लगने. कहते थे ना महाराज कि हम नमक हैं, तुम नमक नहीं हो कभी, तुम तिलक हमारे माथे का नहीं का. हा थाप टाका ना कोणतरी. आठवण येते मना मनात भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर,
आठवण येते मना मनात भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकी, जगला माणुसकी, जगला माणुसकी. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, हृदयावर. चमके. पोरं पेटले बुवा आता हे काय ए बाबा तुमच्या जागेवरच थांबा, मंडप पेटला. चमके शिवबाची तलवार. ते बसवलंच नाही, मी गाला ऐकलं फक्त त्या माऊलीच्या तोंडातलं. असू द्या, अं, एकदा सर्वांनी हात वर करा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते हर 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 हिंदू सनातन धर्म की जय. श्रीराम. एवढ्या आवाजात पाकिस्तान ही काय सांगताय बा? पाकिस्तानला घ्यायचं ना, काळजी करू नका. हे जे आपल्या भागात धुरे सरकवणारे लोक आहेत ना, हे पाकिस्तानच्या सीमेवर पाठवायचे. धुरे कोरू कोरू अर्धा पाकिस्तान इकडे आणते. पाकिस्तान म्हणून आमचा देश काय साध आहे का काय? तुम्ही काय समजले? या झालेली सेवा सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी दोन्ही तिन्ही पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न केला. प्रेमाचं स्वरूप, प्रेमाचं वर्णन, देशभक्ताचं प्रेम, हरिभक्ताचं प्रेम आणि या अनुषंगाने सर्व भगवान परमात्म्याने ज्ञानोबाराय तुकोबारायांनी जशी बुद्धी दिली तसं अभंगावर चिंतन करण्याचा प्रयत्न केला. आदरणीय मोहनजी महाराज मेतकर यांचा फार आग्रह होता. खरं तर त्यांनाही माहिती आहे, रात्रीचा मी नाशिकचा प्रवास करून आलो आणि तसाच माझा नाशिकवरून आजचा प्रवास परळीच्या दिशेने होता.